Check it out.
नमस्कार मित्रांनो, RTE आता हा विषय RTEचा मागील 2 महिन्यापासून निकालाची प्रतीक्षा होती. आता निकाल लागलाय, परंतु ॲडमिशनचे वांदे आहेत. नेमके ॲडमिशन कसं करायचं, ज्यांची निवड झाली त्यांनी काय प्रक्रिया करायची आणि जे वेटिंग लिस्टमध्ये ज्यांचे नाव आहेत त्यांनी काय प्रक्रिया करायची, याबद्दलचे बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक योजनेचा अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचेल. चला तर नेमकं RTEच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय त्या विद्यार्थ्यांनी म्हणण्यापेक्षा त्यांच्या पालकांनी नेमकं पुढील कारवाई काय करायची, पुढील प्रक्रिया काय करायची याबद्दलचा बऱ्याच पालकांच्या मनात शंका आहेत. मला असं वाटलं होतं की कालच्या रिझल्ट लागल्यानंतर RTEवर परत व्हिडिओ बनवायची वेळ नाही येणार, परंतु आपल्या प्रतिक्रिया आणि आपल्या मनातील प्रश्न संपायला तयार नाहीत, त्यामुळं आजचा व्हिडिओ परत बनवावा लागतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला जे काय आपण कमेंट केल्या, ज्यांनी मेसेज केले, ज्यांनी कॉलवर विचारलं, त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. आता ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांची त्यांच्यासाठी जे काय आपले डॉक्युमेंट आहेत, आता डॉक्युमेंट तुम्हाला बऱ्याच जणांनी कोणते डॉक्युमेंट द्यायचे हा एक विषय होता. जे डॉक्युमेंट तुम्ही नोंदणी करताना वापरलेत, जे डॉक्युमेंट नोंदणी करताना वापरलेत ते डॉक्युमेंट, त्या डॉक्युमेंट सोबत जे पोर्टलवर एक हमीपत्र आहे त्या टॅबमध्ये मी काल दाखवलं जसं रिझल्ट बघतो आपण, त्या ठिकाणी एक हमीपत्र डाउनलोड करा म्हणून ऑप्शन आहे, त्या ऑप्शनमधून हमीपत्र डाउनलोड करा, त्याची प्रिंट काढा आणि त्यावर आपलं नाव लिहून त्या ठिकाणी खाली सही आणि आपला मोबाईल नंबर एंटर करा, लिहा आणि तो एक फॉर्म प्लस आता ॲडमिट कार्ड, आपलं सिलेक्शन झालंय तर आपल्या प्रोफाईलमध्ये म्हणजे जे काय आपण युजर ID आणि पासवर्ड टाकून जे लॉग इन करतो त्या ठिकाणी आपल्याला ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचं ऑप्शन आलेलं आहे. आता बऱ्याच जणांना जर आणखी यावरही काही क्वेश्चन असतील तर मला वाटत नाही की यात काही आपल्याला अडचण येईल. बरेच युट्यूबला व्हिडिओ आहेत, ते पाहून घ्या की आपलं ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं. आता ॲडमिट कार्ड, हमीपत्र आणि आपण रजिस्ट्रेशन करताना दिलेले सर्व कागदपत्र, हे सर्व डॉक्युमेंट घेऊन आपल्या शिक्षण विभागात आता बऱ्याच ठिकाणी ही जी प्रोसेस चालू आहे ही काही ठिकाणी जिल्हा परिषद मध्ये चालू आहे, काही ठिकाणी पंचायत समितीमध्ये चालू आहे. आता आपल्याला जर हे कन्फर्म करायचं असेल की आपली प्रोसेस कुठे चालते, तर त्याकरिता ज्या शाळेत आपलं सिलेक्शन झालं आहे त्या शाळेशी आधी पहिला संपर्क साधा. त्या शाळेतील जे काय समन्वयक असतील किंवा जे कर्मचारी असतील त्यांना विचारा, ते आपल्याला सांगतील की आपल्याला या या ठिकाणी असा असा आपला टेबल लावलेला आहे किंवा या या ठिकाणी आपले व्हेरिफिकेशन चालू आहेत. त्या ठिकाणी जाऊन आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्या. मूळ जे डॉक्युमेंट आपण अपलोड केले होते ते सर्व डॉक्युमेंट, आपलं उत्पन्न प्रमाणपत्र असेल किंवा आपलं आधार कार्ड असेल, आपले जे काय डॉक्युमेंट तुम्ही रेसिडेंटल प्रूफसाठी काय काय दिलेलं आहे, अर्ज करताना जे जे डॉक्युमेंट दिले होते ते सर्व डॉक्युमेंट घ्या. त्या प्रत्येक डॉक्युमेंटवर आपली साईन असणं आवश्यक आहे. त्यासोबतच हमीपत्र आणि ॲडमिट कार्ड हे दोन गोष्टी तुम्हाला आत्ता नव्याने मिळत आहेत. ह्या दोन गोष्टी सुद्धा तुम्हाला हे दोन डॉक्युमेंट सुद्धा त्यासोबत जोडायचे आहेत आणि हे डॉक्युमेंट सुद्धा त्यासोबत घेऊन जायचे आणि त्या ठिकाणी जाऊन आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्या. आता हे व्हेरिफिकेशन झालं की आपली प्रक्रिया कन्फर्म झाली. परंतु आता हे झालं ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांच्यासाठी, परंतु ज्यांचं सिलेक्शन झालं नाही म्हणजे जे वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांच्यासाठी काय, तर मुळात वेटिंग लिस्ट असते काय हे आधी समजून घ्या. जर वेटिंग लिस्टमध्ये आपलं नाव असेल तर त्या वेटिंग लिस्टमध्ये वेटिंग लिस्टचं सिलेक्शन कधी केलं जातं, तर हे लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांमधून जर काही पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी आपले ऍडमिशन कन्फर्म नाही केलं किंवा काही विद्यार्थ्यांचे फॉर्म व्हेरिफिकेशनमध्ये रिजेक्ट झाले, काही कारणास्तव जर ते रिजेक्ट झाले, डॉक्युमेंटमध्ये असतील किंवा अदर काही आणखी बरेच रिझन आहेत, जसे शाळेचं अंतर, तुमचं ॲड्रेस प्रूफचं व्हेरिफिकेशन, ह्या गोष्टीमध्ये जर तुम्ही रिजेक्ट झालं, जे सिलेक्शन झालेले आहेत त्यांचं जर हे रिजेक्ट झाले तरच, जेवढे रिजेक्ट होतील तरच राहिलेले जे काही विद्यार्थी असतील, जे काही प्राधान्यक्रम असेल त्या प्राधान्यक्रमानुसार जे वेटिंग लिस्टवर आहेत त्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी केलं जातं. आता हे कधी समजणार की वेटिंग लिस्टमधल्या विद्यार्थ्यांचं कधी येईल? आता मूळ काय असतं, याच्या ज्या स्टेप असतात, ज्या पहिल्या स्टेपमधल्या ज्या पहिली यादी आली त्या यादीमधले सिलेक्शन आणि त्यांची ऍडमिशन प्रोसेस जी काय कालावधी दिलेला आहे त्या कालावधीत कंप्लीट झाल्यानंतर जे वेटिंग लिस्टवरचे विद्यार्थी आहेत त्यांची लिस्ट प्रसिद्ध केली जाते. त्यानंतर 1, 2 आणि 3 अशा 3 याद्या प्रसिद्ध केल्या जातात. आता इथून मागची प्रोसेस सांगतो. आता या वर्षी लेट झाल्यामुळे नेमकं हे कसं करतायत याबद्दल नाही, परंतु एक यादी तर आणखी येणार हे तर कन्फर्म आहे. एक आलेली आहे आणि आणखी एक तरी येणारच. आता लेट होत चाललेलं आहे त्यामुळं थोडं फास्टमध्ये प्रोसेस घेऊ शकतात त्याबद्दल नाही, परंतु आता रिझल्ट लागल्यापासून 2 दिवस तर सुट्ट्याच होत्या, परंतु उद्या म्हणजे सोमवारी आपण आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्या, ज्यांचं सिलेक्शन झालंय ते, आणि ज्यांचं नाही झालं त्यांनी थोडं वेट करा. आपल्याला SMS येईल किंवा जी नवीन यादी येईल त्या यादीबद्दलचाही व्हिडिओ मी अपलोड करून ठेवेल किंवा आपल्याला इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करेल. आता वेटिंग लिस्टवाल्यांचा विषय संपला आणि सिलेक्शनवाल्याचा संपला. सिलेक्शनवाल्यांनी काय करायचं याबद्दलची सविस्तर माहिती दिली. आणखी याच्या व्यतिरिक्तही आपले काही प्रश्न असतीलच, मला तरी वाटतं असतीलच, तर कमेंटमध्ये विचारा. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन असाल व्हॉट्सअप ग्रुपमध्ये विचारा, टेलिग्राम चॅनलमध्ये असाल टेलिग्राम चॅनलमध्ये विचारा, किंवा तुम्ही इंडिव्हिज्युअल मला कॉल केलेत किंवा इंडिव्हिज्युअल मेसेज केलेत, प्रत्येकाचा रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करतो. थोडा पाठी मागे पुढे होतं, आम्हालाही काम आहेत, कामाच्या ह्याच्यात नाही वेळ भेटत, परंतु आता मला तरी वाटत नाही की फक्त हे दोन प्रश्न जास्त महत्वाचे होते की ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांनी काय करायचं आणि दुसरा प्रश्न होता वेटिंग लिस्टवाल्यांनी काय करायचं. दोन्ही मेन प्रश्नाची मी आपल्याला उत्तर दिलेली आहेत की कशी प्रक्रिया करायची. आता काही जणांचे प्रश्न होते की त्यामध्ये हमीपत्र कसं डाउनलोड करायचं किंवा ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं, हे नॉमिनल आहे. तुम्ही पोर्टलवर जा, पोर्टलवर गेल्यानंतर अगदी सहजतेने दिसतं, तिथं कसल्याही प्रकारची अडचण नाही. आपला ID password आपण एंटर करा, आपलं ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. आणि हमीपत्राला तर आपल्याला ID पासवर्डची सुद्धा गरज नाही. हमीपत्र आपण डायरेक्ट त्या ठिकाणी गेल्यानंतर टॅब दिलेला हमीपत्र डाउनलोड करा म्हणून त्या टॅबवर क्लिक करून हमीपत्र डाउनलोड करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक आपल्या शासकीय अपडेट विषयी आणि आपल्याला पडणाऱ्या प्रश्नाविषयीचे उत्तर आणि मार्गदर्शन आमच्याकडून आपल्याला नक्कीच मिळेल. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.